लक्ष लक्ष दिव्यांनी उजळू दे आकाश, होऊ दे दुष्ट शक्तींचा विनाश, मिळो सर्वांना प्रगतीच्या पाऊल वाटेचा प्रकाश, असा साजरा हो आपला सर्वांचा दिवाळी सण खास. आमच्या असंख्य ग्राहक आणि हितचिंतकांना दीपावलीच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक, संस्थापक, माननीय ॲडव्होकेट संदीप मुळीक, चेअरमन, श्रेयस उद्योग समूह, vita, Shreyas Bhavan, market yard, Khanapur road, Vita. संपर्क क्रमांक 9134202202. आदर्श पतसंस्था होणार शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी स्थलांतरित. 22 ऑक्टोबरला पार पडणार दिमाखदार सोहळा. जनसामान्यांच्या आर्थिक उन्नतीमध्ये वाढ करण्यासाठी प्रयत्नरत असणाऱ्या आणि गोरगरिबांना छोटे मोठे व्यवसाय उभा करण्यासाठी अर्थसहाय्य करणाऱ्या श्रेयस पतसंस्थेने एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आणि तो लवकरच साकारला जात आहे. vita शहर आणि परिसरात आदर्श पतसंस्था म्हणून ओळख निर्माण केलेल्या श्रेयस नागरी सहकारी संस्थेचे अत्याधुनिक, अद्ययावत, प्रशस्त अशा शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी म्हणजे गांधी चौकातील नगर वाचनालयाच्या इमारतीत स्थलांतर होत आहे. 22 ऑक्टोबर रोजी संस्थेच्या सभासदांच्या उपस्थितीत हा उद्घाटन सोहळा पार पडणार आहे. याविषयीच्या पत्रकार परिषदेत संस्थेचे चेअरमन संदीप मुळीक यांनी ही माहिती दिली. यावेळी बोलताना ॲडव्होकेट मुळीक म्हणाले, ठेवीदार व सभासदांच्या विश्वासाच्या जोरावर संस्था सध्याच्या स्पर्धेच्या युगात बदलत्या काळाबरोबर आवश्यक ते नवीन बदल स्वीकारत कोर बँकिंग, मोबाईल बँकिंग सेवा देत आहे. संस्थेच्या vita शाखेत सभासदांना लॉकर सुविधा उपलब्ध करून दिली जाणार आहे. याचबरोबर स्पर्धात्मक दरात सोने तारण कर्ज, छोट्या मोठ्या व्यावसायिकांकरता उपयुक्त QR code सुविधा सुरू केली आहे. संस्था गेली 12 वर्षे सभासदांना 12% प्रमाणे लाभांश देत आहे. यावर्षी संस्थेने 12% लाभांश जाहीर करून लाभांश वाटप सुरू केले आहे. याचबरोबर मायक्रो फायनान्स योजना सुरू केली आहे. जास्तीत जास्त सभासदांनी संस्थेच्या विविध योजनांचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. यावेळी संस्थापक चेअरमन ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक, मुख्य कार्यकारी अधिकारी प्रशांत तारळेकर, शाखाधिकारी दादासाहेब पाटील उपस्थित होते. बातमी संकलन विवेकानंद कुंभार, Kranti News, vita.
Fast food आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरु माऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला.
लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या Vita Gold special, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या.